बांदा पोलिसांनी सापळा रचून मोठी कारवाई करत बेकायदा दारू वाहतूक करणाऱ्या कणकवली तालुक्यातील चौघांना ताब्यात घेतलंय. या कारवाईत दोन लाख एकोणसाठ हजार रुपयांची गोवा बनावटीची दारू आणि पंधरा लाख रुपयांची इनोव्हा क्रिस्टा कार असा एकूण सतरा लाख एकोणसाठ हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई आज पहाटे सहा वाजताच्या सुमारास बांदा शेर्ले पुलावर करण्यात आली.
याबाबत अधिक माहिती अशी की, बांद्यातून बेकायदा वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती बांदा पोलिसांकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार बांदा आळवाडा येथे पोलिसांनी सापळा रचला होता. बांदा बाजारपेठेतून शेर्ले मार्गे जाणारी इनोव्हा क्रिस्टा कार महाराष्ट्र शून्य आठ ए जी एकवीस एकवीस गाडीची तपासणी केली. यावेळी गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचा साठा आढळून आला. गोवा बनावटीच्या सीलबंद प्लास्टिकच्या एकूण अठ्ठेचाळीस बॉटल्सचे साठ बॉक्स, प्रत्येक बॉटलची किंमत रुपये नव्वद प्रमाणे असा एकूण दोन लाख एकोणसाठ हजार दोनशे रुपयांचा दारूसाठा होता. तसेच सुमारे पंधरा लाख रुपयांची कार पोलिसांनी जप्त केली. पोलिसांनी या प्रकरणी राजकुमार श्रीकांत जाधव वय वीस, राहणार बांदकरवाडी कणकवली, अंकुर श्रीकांत जाधव वय तेवीस, राहणार बांदकरवाडी कणकवली, सोहम स्वप्नील पाताडे वय एकवीस, राहणार तेलियाळी कणकवली व शुभम संतोष ठाकूर वय बावीस, राहणार आशिये ठाकूरवाडी कणकवली या चार संशयितांना ताब्यात घेतले. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल प्रथमेश पोवार, प्रसाद पाटील, राजाराम कापसे यांनी केली. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गवस करत आहेत.